आषाढीसाठी नांदेड विभागातून दोनशे पन्नास एस टी बसेस सोडण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. दोन जुलै ते पंधरा जुलै दरम्यान नांदेड जिल्ह्यातील नऊ आगारातून एकूण दोनशे पन्नास एस टी बसेस सोडण्यात येणार आहेत. ज्या गावातून चाळीस ते पन्नास प्रवासी जाणार असतील त्या गावापर्यंत एस टी सोडण्याचं नियोजन करण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आषाढी पंढरपूर यात्रा दोन जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान भरणार आहे. आषाढीचा मुख्य दिवस एकादशीचा सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार आहे. तरी नांदेड विभागामार्फत आपण दोनशे पन्नास बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आगारनिहाय जर बघितलं तर नांदेड आगाराच्या पन्नास बसेस, भोकर आगाराच्या सव्वीस बसेस, किनवट आगाराच्या सोळा, मुखेड आगाराच्या छत्तीस, देगलूर आगार एकतीस, कंधार आगार छत्तीस, हदगाव आगार एक एकवीस, बिलोली आगार सव्वीस, माहूर आगार आठ अशा पूर्ण विभागामार्फत आपण दोनशे पन्नास बसेसचं नियोजन केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त माझ्या सर्व प्रवाशांना किंवा वारकरी बांधवांना असं आवाहन राहील की जर एखाद्या गावामध्ये, खेडेगावामध्ये जर चाळीस ते पंचेचाळीस प्रवाशांचा जर गट तयार असेल तर त्या गावामध्ये बसेस पाठवण्याचे सुद्धा आम्ही आगार व्यवस्थापक यांना निर्देश दिलेले आहेत. तर त्या प्रवाशांना गावातनं पंढरपूरसाठी जाणं आणि परत येण्यासाठी बसेसची आम्ही उपलब्धता करून देणार आहोत.
प्रगत प्रयोगशाळा, स्वतंत्र वसतिगृह सुविधा आणि खालील अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. डी फार्मा नोंदणीसाठी संपर्क करा.